एबीपी माझानं इतर काही महानगरपालिकांमध्ये काय होईल याचा अंदाज स्थानिक पत्रकारांशी बोलून घेतला. मात्र हा अंदाज आहे एक्झिट पोल नाही. ग्राफिक्सच्या माध्यमातून तिथं काय स्थिती असेल आपण एक नजर टाकूया. एबीपी माझा'चा अंदाज नाशिकसाठीचा जो आहे त्यात असं म्हटलं गेलं की शिवसेनेला तिथं 42 ते 45 जागा मिळू शकतात, भाजपला 35 ते 40 जागा मिळू शकतात, मनसे तिथं 8 ते 10. खरं तर गेल्या वेळेस सत्तेत होती मनसे, पण मोठं नुकसान मनसेसाठी म्हणावं लागेल. राष्ट्रवादी केवळ 5 आणि काँग्रेस 5, इतर 10 ते 15 असा सगळा अंदाज सध्या वर्तवला जातोय. शिवसेनेला तिथं मोठा फायदा झालाय. पिंपरी चिंचवडमध्ये बघा, भाजपनं खूप ताकद लावली, नेते घेतले तरी 33 ते 38 जागापर्यंत भाजपा चाललंय. शिवसेना 14 ते 20 मध्ये असेल, राष्ट्रवादी तिथं मोठा पक्ष असेल, 55 ते 60 जागा राष्ट्रवादीला असतील, काँग्रेस 2 ते 4, मनसे 1 ते 2 जागा मिळू शकतात, अपक्ष 3 ते 5 जागा मिळवू शकतात. अमरावतीसाठीचा जो एबीपी माझा'चा अंदाज आहे त्यानुसार भाजपाला 20 ते 25 जागा मिळू शकतात, शिवसेनेला 10 ते 15, काँग्रेसला 10 ते 15, राष्ट्रवादीला 2 ते 3, एमआयएमला 5 ते 6, स्वाभिमानला तिथं 5 ते 6, बसपाला 5 ते 6 आणि इतर 12 ते 18च्या दरम्यान गुंडाळले जाऊ शकतात. अकोल्यासाठीचा जो अंदाज आहे एबीपी माझाचा, त्या अंदाजानुसार भाजपला तिथं 25 ते 30 जागा मिळू शकतात. भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरू शकतो असा अंदाज आहे. शिवसेनेला तिथं 10 ते 12 जागा मिळू शकतात, काँग्रेसला 8 ते 10, राष्ट्रवादीला 15 ते 17, भारिपला 6 ते 8 जागा मिळू शकतात. खरं तर अकोल्यात भारिपची खूप मोठी ताकद आहे, पण ती ताकद आता दिसत नाहीये. इतर 5 ते 7 जागांमध्ये गुंडाळले जाऊ शकतात. एबीपी माझाचा सोलापूरसाठीचा जो अंदाज आहे त्यात भाजप बघा पुढे आहे, काँग्रेसची पीछेहाट झाल्याचं दिसतंय. 32 जागा भाजपला, सेनाही चांगलं काम करते, 30 जागा तिथं मिळू शकतात असा अंदाज आहे. काँग्रेसला 22 जागांचा अंदाज आहे, राष्ट्रवादी 8, बसपा 2, CPM 2, MIM 4 आणि इतरांना 4 अशा जागा मिळू शकतात असा एबीपी माझा'चा अंदाज आहे.